मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच महाराष्ट्र राज्यातून राजकारणातील सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. उद्धव ठाकरेंना घेरण्याचा प्रयत्न सुरू असतानाच देशाच्या राजकारणातून ठाकरेंसाठी नक्कीच महत्त्वाची बातमी. मित्रांनो, नेमकं काय घडतंय पडद्याच्या पाठीमागे बघूया सविस्तर आजची महत्त्वाची अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणातून येत असलेली ही घडामोड सध्या महाराष्ट्राला वेगळं वळण देऊ शकते. यानुसार सर्वसामान्य जनतेचा विचार करणारे राजकीय नेते आणि दर वर्षाला पक्ष बदलणारे त्यांचे कार्यकर्ते यांच्या बाबतीत ही मोठी घोषणा असतानाच शिंदेगटाला मोठा फटका बसण्याची शक्यता आणि सुप्रीम कोर्टाचे आदेश ठाकरेंची शिवसेना ठाकरेंना नेमके काय आहेत, आजच्या या महत्त्वाच्या हेडलाईन्समधील महत्त्वाच्या बातम्या. मित्रांनो, देशाच्या राजकारणात खूप मोठी घडामोड वेगाने घडत आहे. ठाकरेंना वेगळं करण्याचा प्रयत्न सध्या चहू बाजूंनी केला जात आहे. महाराष्ट्र आणि इतर नेते देखील सध्या उद्धव ठाकरेंच्या विरोधात लढण्यासाठी एकत्र येत आहेत. याचवेळी सुप्रीम कोर्टातील सुनावणी देखील तेवढीच महत्त्वाची मानली जात आहे. सगळ्या गोष्टी एकत्रित घडत असल्या कारणाने राज्याच्या राजकारणात आगामी काळात काय घडतंय हे सांगणं अतिशय कठीण होऊन बसलंय. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंना घेरण्यासाठी आता राज्यातील सर्वच पक्ष एकत्र येऊ लागले आहेत. त्यामध्ये शिंदेंची शिवसेना असेल, राष्ट्रवादी अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, भाजप हे तीन पक्ष तर अगोदर एकत्र होतेच, परंतु आता मात्र देशाच्या राजकारणातून सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येऊ लागली आहे. उद्धव ठाकरे आणि ठाकरेंचे शिवसैनिक यांना बाजूला करण्यासाठी नवीन युतीचं समीकरण मुंबईतून समोर येत आहे. पहिल्यांदा आपण बघूया की पहिली युती कोणाची होते आणि कोणता आहे पक्ष. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर शरद पवारांची राष्ट्रवादी पुन्हा महायुतीच्या दिशेनं जात आहे. ते महायुतीमध्ये कमबॅक करत आहेत. नवे नवे तर महायुतीचा एक भाग होण्यासाठी शरद पवारांचे तसे आदेश देखील असल्याची चुनचुन सध्या लागून राहिली आहे आणि याच गोष्टीचा सध्या सगळीकडे महत्त्वाचा निर्णय होताना दिसतोय. म्हणजेच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला वेगळं पाडण्याचा डाव सध्या रचला जात आहे. शरद पवारांनी आणि अजित पवार एकत्र येऊन सध्या महायुतीमध्ये केंद्रात आणि राज्यात सत्तेमध्ये सामील होतील. ही ह्या घडीची राज्यातील सर्वात मोठी घडामोड सध्या आपणापर्यंत पोहोचवत आहोत.
शरद पवारांनी म्हटलंय की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होण्यासाठी माझी कोणत्याही प्रकारची हरकत नाही. सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांनी आपला मार्ग निवडून दोघांनी एकत्र यायचं की वेगळं राहायचं असं त्यांनी ठरवावं. याचाच अर्थ असा होतो की आता शरद पवारांना सत्तेचे वेध लागले आहेत. शरद पवारांची राष्ट्रवादी सत्तेशिवाय एक मिनिट देखील राहू शकत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध होऊ लागलंय. जर शरद पवार महायुतीमध्ये गेले नाहीत तर शरद पवारांच्या बरोबर असणारे सर्वच्या सर्व 10 आमदार पुन्हा अजित पवारांच्या पक्षात प्रवेश करतील ही भीती सध्या शरद पवारांना सुप्रिया सुळेंना लागून राहिली आहे. याचमुळे शरद पवारांनी सध्या म्हटलंय की आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यायला माझी कोणत्याही प्रकारची हरकत नाही. आता सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांचेही तसे संकेत मिळू लागले आहेत. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये शरद पवार आता उद्धव ठाकरेंची साथ सोडून, काँग्रेसची साथ सोडून महायुतीच्या दिशेनं जाऊ लागले आहेत आणि त्यांचं मनोमिलन लवकरच होईल अशी देखील शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे कसे एकटे पडतील या दृष्टीनं महायुतीचे प्रयत्न चालू असल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचू लागली आहे. याचवेळी दुसरी एक धक्कादायक घडामोड महाराष्ट्राच्या राजकारणात घडू लागली आहे. यामध्ये आपल्याला धक्का बसेल की गेल्या 15 दिवसांपासून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीच्या चर्चा महाराष्ट्रात रंगू लागल्या होत्या आणि जवळजवळ युती होईलच अशी शक्यता सध्या निर्माण झाली होती. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन्ही बंधू एकत्र आले तर राज्याचं चित्र पूर्णपणे बदलून जाईल अशी एक शक्यता सध्या सर्वांनी सांगितली होती. याचवेळी आता मात्र चित्र वेगळं झालंय. म्हणजेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती दुरापास्त झाल्याचं चित्र मुंबईतून सध्या समोर येत आहे. कारण की शिंदेगटाचे नेते असणारे उदय सामंत यांनी आज सकाळीच राज ठाकरेंची भेट घेऊन राज ठाकरेंना महायुतीस आणण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यामुळे शिंदेगटाची आणि राज ठाकरेंची युती दृष्टिक्षेपात असल्याचं चिन्ह मुंबईतून समोर येत आहे. उद्धव ठाकरेंना एकटे पडण्यासाठी सध्या राज ठाकरे देखील महायुतीच्या दिशेने जात असल्याचं चित्र मुंबईत दिसू लागलं आहे. सकाळी तब्बल 1 तास चाललेल्या मीटिंगमध्ये उदय सामंत आणि एकनाथ शिंदे यांच्या भेटीदरम्यान खूप मोठ्या घडामोडी घडू लागल्या आहेत आणि पुन्हा एकदा राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना एकत्र येऊन महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निवडणुका लढवतील अशी देखील शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्यामुळे राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचा निरोप उद्धव ठाकरेंना पोहोचेलच, परंतु उदय सामंत यांनी आता राज ठाकरेंचा निरोप एकनाथ शिंदेच्या कानी पोहोचवला आहे. निवडणुकीच्या दरम्यान आता कोणत्या युत्या होतील हे सांगणं अतिशय कठीण असलं तरी देखील शरद पवार महायुतीमध्ये, राज ठाकरे महायुतीमध्ये, अजित पवार महायुतीमध्ये, एकनाथ शिंदे महायुतीमध्ये, भाजपा महायुतीमध्ये. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकट्या उद्धव ठाकरेंना आणि त्यांच्या कडवट निष्ठावान शिवसैनिकांना वेगळे पाडण्याचा प्रयत्न सध्या महायुतीद्वारा होत असल्याचं चित्र यावरून दिसतंय. परंतु उद्धव ठाकरेंचा शिवसैनिक मात्र भिडणार आहे, नडणार आहे, लढणार आहे, लढणार आहे, रडणारा नाही. त्यांना शिवसेना प्रमुखांनी शिकवलंय की कोणत्याही संकटामध्ये आपण लढायचं. शिवसेनेचा जन्मच मुळात संकटात झाला आहे. शिवसेनेच्या मुळाला कायमस्वरूपी संकटच आलेले आहे, त्यामुळे आपण लढायचं. त्याचद्वारे शिवसैनिक लढतो आहे, जगतो आहे, झगडतो आहे आणि पुन्हा एकदा या महायुतीच्या विरोधात उद्धव ठाकरे खूप मोठ्या हिमतीने दिमतीने लढतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. शिवसैनिक देखील त्यांच्या पाठीमागे खूप मोठ्या ताकदीने उभा राहील हे देखील सध्या सांगावंसं वाटतंय. आगामी काळात राज्याच्या घडामोडी काय घडतात हे पाहावं लागेल. मात्र ही युती महाराष्ट्राला खूप वेगळ्या वळणावरती घेऊन जाईल अशी शक्यता आहे. परंतु उद्धव ठाकरे लढणारे आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आगामी काळामध्ये शरद पवारांनी आणि राज ठाकरे यांनी महायुतीची साथ दिली तर आपण उद्धव ठाकरेंची साथ देणार का? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मात्र देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची साथ द्यायला शिवसैनिक समर्थ असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. शिवसैनिकांच्या बळावरती पुन्हा एकदा मुंबई महापालिका पादाक्रांत करू, मुंबई महापालिका जिंकू, नव्हे तर महाराष्ट्रातील सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ही आमचा भगवा कायमस्वरूपी तेजाने फडकवत राहू अशी देखील मागणी माहिती संजय राऊत यांनी दिली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राजकारण जरी बदललं असलं तरी देखील महाराष्ट्राच्या राजकारणाला खूप मोठा इतिहास आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना कायमस्वरूपी लढत राहील हे याचं एक अधोरेखित करणारं चिन्ह आपल्यासमोर आहे. मित्रांनो, आगामी काही दिवसात मुंबईसह राज्याच्या निवडणुका येतील. त्या सर्वच निवडणुकामध्ये आपण उद्धव ठाकरेंची साथ देणार का? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुन्हा एकदा नवीन अशाच एका विषयासह. तोपर्यंत आपणाला जय महाराष्ट्र.